Krishna valley school C B S E बोर्डाचा उत्तुंग भरारी यश. कोवाड एम I D C येथील सीबीएसई बोर्डाचा वर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा उत्तुंग भरारी यश असं मिळवले आहे. प्रथम क्रमांक मसीरा अजीज इनामदार ब्याण्णव पॉईंट आठ, अस्मिता विनोद दसमे ब्याण्णव पॉईंट आठ, तृतीय क्रमांक सिद्धांत स्वप्नील पाटील अठ्ठ्याऐंशी पॉईंट आठ, तृतीय क्रमांक सूरज सुरेश माने शहाऐंशी पूर्णांक आठ, सुमेरू चेतन शिकलगार शहाऐंशी पूर्णांक आठ, चतुर्थ क्रमांक कुणाल योगेश काळे शहाऐंशी पूर्णांक दोन, रामचंद्र ब्रह्मदेव यादव शहाऐंशी क्रमांक दोन, पाचवा क्रमांक वेदिका विलास चव्हाण चौऱ्याऐंशी क्रमांक सहा. या सर्व विद्यार्थ्यांनी इतके गुण मिळवून शाळेस नावलौकिक दिला आहे. या सर्व य- यशाबद्दल विद्यार्थ्यांचं सूरज फाउंडेशनच्या वतीने संस्थापक प्रवीणजी लुंकड, सचिन एन जी कामत सर, मुख्याध्यापिका व संचालिका सौ संगीता पागनीस, मुख्याध्यापक प्रशांत चव्हाण सर यांनी अभिनंदन केले. सूरज फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, शिक्षक विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. पत्रकार गीता मुधोळकर, नवप्रसारण न्यूज, सांगली.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.